श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 19वे, नवविधा भक्तीचे दिव्य रहस्य, पंढरपुरीचे मधुर स्मृतिधन. हे प्रकरण आपण दोन भागात ऐकणार आहोत. भाग पहिला. संतांच्या लीला संतच जाणतात. उगीच त्यांना नावे ठेवून आपण पापांचे भागीदार होऊ नये. एखादा पापी भर दुपारी 12 वाजता जर सूर्यावर थुंकला तर तो थुंका सूर्यापर्यंत न पोचता थुंकणाराच्याच तोंडावर पडतो. त्याचप्रमाणे एखाद्या पाप्याने संतांची निंदा केली तर ती त्या संतांपर्यंत न पोचता त्याचे प्रायश्चित्त यालाच भोगावे लागते. संत हे या पृथ्वीवर विचरण करणारे भूदेवच असतात. आपल्याला ओळखता येवो किंवा ओळखता न येवो, आपण आपले सर्वांना हात जोडावेत. संत तुलसीदासांचे एक वाक्य आहे, सियाराममय सब जग जानी, करहु प्रणाम जुग जोरी पाणी. असे करण्यात आपलाच फायदा आहे. नमस्कार करण्याने आपला अहंकार नाहीसा होतो. नवविधा भक्तीमध्ये ही एक भक्ती आहे. भगवंतांकडे जाण्यासाठी मुख्य 9 प्रकारच्या भक्ती आहेत. या भक्तींचे जर प्रेमाने पालन केले तर साधक भगवंतापर्यंत हळूहळू निश्चितच पोहोचतो. सर्व संतांनी मनुष्य प्राण्यांचा स्वभाव पाहूनच या नवविधा भक्तीला जन्मास घातली आहे. देहबुद्धीतून आत्मबुद्धीकडे घेऊन जाण्यास नवविधा भक्तीसारखा सामान्य मानवाला दुसरा मार्ग नाही. या नवविधा भक्तीचे महत्त्व बहुतेक सर्वच ग्रंथांमध्ये पाहावयास मिळते. माझ्या श्रींचे जर आपण चरित्र वाचाल तर आपल्याला श्रींच्या जीवनात प्रत्यक्ष नवविधा भक्तीचे नमुने पाहावयास मिळतील. खरोखरच श्रींचे चरित्र दिव्य आहे. प्रपंचातच राहून श्रीराम प्रभूंची कशी भक्ती करावी हे पाहण्यासाठी श्रींचे जीवनचरित्र जरूर जरूर वाचावे. जीवनमुक्त पुरुष प्रपंचामध्ये राहून पुन्हा त्यापासून कसे अलिप्त राहतात हे माझ्या श्रींच्या चरित्रातूनच समजेल. सामान्य प्रापंचिकांना दिव्यानंदाची प्राप्ती याच जन्मात होऊ शकते हे माझ्या श्रींनी आपल्या जीवनचरित्रात सिद्ध करून दाखवले आहे.
अनेक भक्तांना केवळ नामस्मरणाने श्रींनी उद्धरून दाखवले आहे. भगवंताची तसेच सद्गुरूंची सगुण भक्ती कशी करायची असते हे श्रींनी स्वतः आचरून दाखवलेले आहे. जसे माझे श्री बोलले अगदी तसेच त्यांनी प्रत्यक्ष करून दाखवले. श्रींचे ज्ञान प्रत्यक्ष अनुभवातून प्रगट झालेले आहे. श्रींच्या दिव्यकृपेने तपोवनातील नामसाधना अगदी व्यवस्थित चालली होती. पूर्वीप्रमाणेच काळाराम मंदिराच्या पुजाऱ्यांकडे माधुकरी भिक्षेसाठी जात असे. माधुकरी भिक्षेचे अन्न अतिपवित्र असते. भिक्षा म्हणजे भिकारीपण नव्हे. भगवंताच्या प्राप्तीसाठी संपूर्ण वेळ मिळावा म्हणून कामधंदा न करता भगवंतांच्या साधनेमध्येच ज्याचा वेळ जातो अशा साधकाला, अशा साधू संतांना भिक्षा मागण्याचा अधिकार आहे. अंगामध्ये सामर्थ्य असून कामधंदा न करता केवळ पोट भरण्यासाठी भिक्षा कधीही मागू नये. अशा लोकांसाठी श्री संत तुकाराम महाराज आपल्या दिव्य अभंगामध्ये सांगतात ते असे: भिक्षापात्राचा अवलंब करणे हे लाजीरवाणे आहे. भिक्षापात्र अवलंबने जळोजीने लाजीरवाणे, हे तुकोबांनी सांगितले आहे. ते पोटभरू लोकांसाठी आहे. अंगात सामर्थ्य असताना केवळ पोट भरण्यासाठी भिक्षा मागू नये. श्री समर्थांनी भिक्षा निरूपण म्हणून एक पूर्ण समासच लिहिला आहे. भिक्षा मागण्याचा उद्देश श्री समर्थांचा दिव्य होता. विठोबा अण्णा म्हणून श्री समर्थांचे एक भक्त होते. त्यांनी समर्थांच्याबद्दल फार मार्मिक वर्णन केलेले आहे. अकिंचन्न वरण्योपि समर्थ पदवीगतः दासोपि य किल स्वामी स साधू कोपी राजते. याचा अर्थ हा पुरुष भिक्षेकऱ्यांमध्ये श्रेष्ठ होता, तरीसुद्धा समर्थ पदवीला पोहोचला. तसेच दास म्हणून सुद्धा हा स्वामी पदाला पावला. असा जो साधू रामदास, त्याची शोभा काय वर्णन करावे. भिक्षा मागणे हे एक निस्पृहतेचे लक्षण आहे. भिक्षाहारी निराहारी भिक्षा नैव प्रतिग्रहा असंतो वापि संतो वा सोमपानम दिने दिने. भिक्षा मागून पोट भरणारा माणूस मिताहारी असतो. आहार करून देखील तो निराहारी असतो. भिक्षा घेणे म्हणजे दान स्वीकारणे नव्हे. भिक्षा घालणारे लोक सज्जन असोत किंवा दुर्जन असोत, त्यांनी घातलेल्या भिक्षेने उदरनिर्वाह करणे म्हणजे रोज सोमपान करण्यासारखेच आहे. तात्पर्य, भिक्षेचे अन्न अमृतासमान असते. भिक्षा मागण्याने आपला अहंकार कमी होत जातो. भिक्षा मागणे हे एक निस्पृहतेचे मुख्य लक्षण आहे. अहो, साक्षात दत्तगुरूंची स्वारी रोज भिक्षेस जात असते. श्री शंकराचा थोरपणा केवढा मोठा आहे, पण ही सुद्धा स्वारी भिक्षा मागते. यामध्ये शंकरांनी निस्पृहतेचा आदर्श साधकांसमोर ठेवला आहे.
भिक्षा मागण्याची वृत्ती असली म्हणजे साधकाला पृथ्वीवर कोठेही निसंकोच भ्रमण करता येते. जे भिक्षा साधकांना देतात त्या दात्यांना पुण्य लागते. सर्व दानामध्ये अन्नदान हे अत्यंत श्रेष्ठ आहे. त्याचे कारण असे की अतिथीचे एकदा पोट भरल्यानंतर त्याला पुन्हा कितीही आग्रह करा तो नको म्हणूनच सांगेल. तसे इतर दानाचे नाही. म्हणून अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. कोणतेही दान देत असताना एक गोष्ट लक्षात ठेवावी. आपण जे दुसऱ्याला देतो ते आपल्याला कोणी दिले याचा विचार करावा. आपल्याला भगवंतच देत असतो म्हणून मी असे केले, मी तसे केले या प्रकारे अभिमानाने बोलू नये. आपला अभिमान दूर होण्यासाठीच सर्व प्रकारची साधने आहेत. त्यातले हे सुद्धा एक साधन आहे. ही सर्व सृष्टी एका भगवंताने केलेली आहे. तर मग हे मी दिले असा खोटा अभिमान डोक्यावर घेऊन का मिरवावे? आपण जन्माला जेव्हा येतो तेव्हा सोन्याच्या अंगठ्या हातात घालून येतो का? तेव्हा आपल्याजवळ काय असते याचा विचार करावा. ज्याच्या ज्या त्याच्या प्रारब्धाने त्याला मिळत असते. अहो, प्रयत्न करावयास आपल्याला शक्ती बुद्धी कोणी दिली? भगवंताने बुद्धिशक्ती दिली म्हणूनच आपण या वर्तमान स्थितीला येऊन पोहोचलो. तात्पर्य, कर्तेपण श्रीराम प्रभूंच्यावर सोडून द्यावे. जो कर्तृत्व आपल्या डोक्यावर घेतो तो भार वाहून मरून जातो. आपले कर्तृत्व नाहीसे होण्यासाठी भगवंताच्या नामाशिवाय दुसरा श्रेष्ठ मार्ग नाही. भगवंताच्या नामामध्ये अतिदिव्य सामर्थ्य आहे. अहो, या नामाचा महिमा अपरंपार आहे. श्रीरामाचे नाम शिवशंकर अहोरात्र घेत असतात. नामाचा महिमा ब्रह्मादिकांनाही आकलन होत नाही. याबाबत एका रामभक्ताने अतिसुंदर श्लोक केलेला आहे. महात्म्यम राममंत्रस्य एको वेत्ति सदाशिव स्वयं रामोपि न जानाति कुतो वयम. राममंत्राचे महात्म्य एक शिवशंकरच जाणतात. रामाच्या नामाचा महिमा स्वतः रामप्रभूही जाणू शकत नाहीत, तर तेथे बिचारे मानव कसे समजणार? नामाचा महिमा अगाध महिमा कसा आहे हे अगाध नाम घेऊनच कळेल. श्री समर्थ दासबोधात सांगतात, नामाचा महिमा जाणे शंकर, जना उपदेशी विश्वेश्वर, वाराणसी मुक्तिक्षेत्र रामनामे करुणी. खरोखरच श्री शंकराने रामनामाची थोरवी प्रत्यक्ष अनुभवली असल्याने ते रामनामाला क्षणभरही सोडत नाहीत. रामनामाने मुक्ती निश्चितच मिळत असते. म्हणून वाराणसी काशी क्षेत्रात देह ठेवणाऱ्या माणसाला शंकर स्वतः रामनाम सांगतात आणि त्यामुळे मानव मुक्त होतो. म्हणूनच काशीला मुक्तिक्षेत्र म्हटले आहे.
फार काय सांगावे, रामनामाने दगडसुद्धा तरून गेले. एक फार गमतीचा प्रसंग आहे. महासमुद्र उल्लंघून जाण्यासाठी पूल बांधण्याचे काम चालू होते. नल, नील आणि मारुतीराया दगडावर राम ही दोन अक्षरे लिहून ते दगड समुद्रामध्ये सोडत असत. रामनामाच्या प्रतापाने ते दगड समुद्रावर तरंगत असत. हा प्रकार पाहून श्रीराम प्रभूंना आश्चर्य वाटले. आपल्या दोन अक्षराने दगड तरंगतात, तर आपण स्वतः जर दगड पाण्यात सोडले तर ते सुद्धा तरंगतील, असा विचार करून रामाची स्वारी जरा एकांतात जाऊन प्रयोग करू लागली. परंतु प्रयोगामध्ये रामाला यश आले नाही. श्रीराम प्रभूंना जरा वाईट वाटले. आपल्या सामर्थ्याबद्दल श्रीराम प्रभू निराश झाले. लहान मुले खेळता खेळता अडखळून पडली की प्रथम ते आजूबाजूला पाहतात, आपल्याला कोणी पाहत तर नाही ना? कारण मुलांना पडताना पाहिले असता मुलांना ते अपमानास्पद वाटते. अगदी असेच या रामाचे झाले. आपल्या हातून सोडलेला दगड बुडताच रामाने इकडे तिकडे बघितले तर काय, रामसेवक हनुमंत पाठीमागे उभे. तेव्हा ब्रह्मांड नायकाने लज्जित होऊन सेवकाला विचारले, काय रे हनुमंता, तू येथे केव्हापासून उभा आहेस? तेव्हा सेवक म्हणाले, जेव्हा स्वामीनाथ पाण्यात दगड सोडत होते तेव्हापासून मी इथे उभा आहे. हे सेवकाचे शब्द ऐकून स्वारीचा चेहरा उतरला. आपले स्वामी निराश झालेले पाहून मारुतीचे हृदय गहिवरून आले आणि बुद्धिमताम वरिष्ठम असे मारुती रामाला म्हणाले, स्वामी, आपणच एखाद्याला सोडले तर तो बुडणारच. त्या दगडावर अक्षररूपाने आपण प्रत्यक्ष असता, म्हणजेच आपले नाव त्या दगडाबरोबर असते, म्हणून तो दगड बुडत नाही. हे सेवकाचे अमृतवाक्य ऐकून रामाचा चेहरा पूर्ववत प्रफुल्लित झाला. यावरून असे सिद्ध होते की रामनामाचा महिमा स्वतः रामच जाणू शकत नाही. तेथे क्षुल्लक मानवाची काय कथा. आमची स्वारी नेहमीप्रमाणे सायंकाळी जपानंतर बाहेर शेतात फिरत होती. नामस्मरण तैल धारावत चालू होते. फिरता फिरता एकाएकी कानावर श्रीराम जय राम जय जय राम असा मधुर स्पष्ट ध्वनी ऐकू येऊ लागला. त्या आवाजाच्या दिशेने वळून पाहिले, परंतु तेथे कडुलिंबाचे झाडाशिवाय कोणी नव्हते. मला वाटले लिंबाच्या झाडामागे कोणीतरी लपले असावे, म्हणून मी त्या झाडाला प्रदक्षिणा घालून पाहिले, परंतु तेथे कोणीच दिसत नव्हते. रामनामाचा ध्वनी मात्र एकसारखा ऐकू येत होता. काहीच पत्ता न लागल्यामुळे मी तेथून पुढे निघालो. पुढचे झाड आल्यानंतर हाच प्रकार आढळला. तेथेही मी झाडाला प्रदक्षिणा घालून पाहिले तर येथेही कोणी दिसले नाही.
तो मधुर नामध्वनी ऐकून मी त्या झाडाखालीच बसलो आणि बारकाईने शोध घेऊ लागलो तर काय आश्चर्य, त्या झाडातूनच श्रीराम जय राम जय जय राम असा आवाज येत होता. हे पाहून माझ्या मनामध्ये असे आले की या झाडामध्ये कोणीतरी व्यक्ती जप करीत असेल. नंतर त्या झाडाला कान लावून पाहिले तर कानामध्ये ते झाड नाम सांगते आहे असे स्पष्ट जाणवले. पुढे विचार करण्याची क्षमता माझ्या बुद्धीत नव्हती. ही श्रींचीच माया आहे असे समजून मी स्तब्ध उभा राहिलो. तेवढ्यात माझ्या श्रींची कौपिनधारी स्वारी माझ्यासमोर प्रगट झाली. त्याबरोबर मी श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून उभा राहिलो. तेव्हा श्री म्हणाले, बाळ, जेथे नामस्मरण अखंड चालते तेथील आजूबाजूचे वातावरणसुद्धा नाममय होऊन जाते, असे म्हणून स्वारी अदृश्य झाली. हा प्रसंग पाहून माझे अंतःकरण गहिवरून आले. नामाची शक्ती किती महान आहे. नामाची स्पंदने सूक्ष्मामध्ये किती घनीभूत भरलेली आहेत. किती वेळेला नामस्मरण करता करता शरीर आपोआप डोलू लागते. काही वेळेला श्रींचे नुसते प्रसंग आठवूनच डोळे आपोआप भरून येतात. नामाची शक्ती किती महान आहे हे नामधारकच जाणू शकतो. भगवंताचे नाम अत्यंत प्रेमाने घेतले पाहिजे, तरच आपल्याला त्यात आनंद वाटू लागेल. नामामध्ये मन लागत नाही म्हणून ते नाम घ्यायचे सोडून देऊ नये. प्राथमिक स्थितीत जरा कंटाळा वाटला तरी नामाची चिकाटी कधीच सोडू नये. प्रारंभिक अवस्थेमध्ये भगवंताचे नाम साधकाच्या अधीन असते. तेच नाम अखंड घेतल्यास साधक नामाच्या अधीन होतो. जरी आपण नको म्हटले तरीसुद्धा नाम आपला पिछा म्हणजे पाठलाग सोडत नाही. म्हणून मनी असो वा नसो नेहमी अखंड नामस्मरण करीत जावे. एकदा अखंड नाम घेण्याची इंद्रियांना सवय लागली की काहीही प्रयास न करता आपोआपच नामस्मरण चालू राहते. म्हणून प्रत्येक कृतीच्या अगोदर व कृतीच्या अंती नाम घेण्याची सवय लावावी. उदाहरणार्थ पाणी पिताना, भोजन करताना, वाचताना, लिहिताना, झोपताना, उठताना, बसताना, स्नान करताना, लघुशंका करताना, दीर्घशंका करताना, थोडक्यात सांगायचे म्हणजे प्रत्येक कृतीच्या आरंभी व शेवटी भगवंताचे नाम घ्यायचे. असा 6 महिने मन लावून अभ्यास केला तर जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तिन्ही अवस्थेत नाम चालू असल्याचा साधकाला हमखास अनुभव येईलच येईल. आपल्या इंद्रियांना जसे वळण लावावे तसे त्याला वळण लागते. हे भगवंताचे मानवाला एक वरदानच आहे. तर हे वरदान खाण्यापिण्यामध्ये, विलासभोगामध्ये न लावता भगवंताच्या नामाकडेच लावावे. तंबाखू खाणारी मंडळी स्वप्नातसुद्धा तंबाखू खातात, तर भगवंताचे नाम घेणारी मंडळी स्वप्नात नाम का घेणार नाहीत? अहो, या देहाला जसे वळण लावावे तसे वळण लागते.
म्हणून आपण जिभेला नामाचे वळण लावावे. आजारातून बरे होण्यासाठी जसा रोगी औषध नियमाने अगदी काळजीपूर्वक घेतो, त्याप्रमाणे ज्याला भवरोगापासून बरे व्हायचे असेल त्याने नियमाने नामस्मरण करणे जरुरीचे आहे. अंगात जोपर्यंत बारीक ताप आहे तोपर्यंत सुग्रास अन्न गोड लागत नाही. त्याचप्रमाणे आपल्यामध्ये जोपर्यंत विकार भरले आहेत तोपर्यंत अमृतापेक्षाही गोड असलेले भगवंताचे नाम गोड लागत नाही. अन्न खावले जात नाही म्हणून आपण त्याचा त्याग करत नाही. आई, वडील, बहीण, भाऊ, नातेवाईक, डॉक्टर मंडळी आपल्याला अन्न खाण्यास प्रवृत्त करतात. ते समजावून सांगतात, अरे अन्न जर खाल्ले नाही तर अंगात शक्ती कशी येईल? अगदी त्याचप्रमाणे संत मंडळी सामान्य भवरोग्यांना सांगतात, बाळांनो, आनंदाची प्राप्ती हवी असेल तर भगवंतांचे अखंड नामस्मरण करा. असे सांगण्यामध्ये संतांचा काय स्वार्थ आहे? आपल्यासारखे सर्वजण सुखी व्हावेत एवढीच त्यांची इच्छा असते. समर्थ सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज उर्फ माझ्या श्रींच्या प्रवचनांचा अभ्यास करा. निश्चितच सर्वांना आनंदाची प्राप्ती होईल. श्रींच्या कृपेने कधीकधी नामाची विलक्षण मस्ती नामधारकाला आल्याशिवाय राहत नाही. नामसाधना करताना आपल्या सद्गुरूंच्यावर अनन्य निष्ठा असणे जरुरीचे आहे. सद्गुरूंवर निष्ठा असेल तरच अध्यात्माचा आनंद लुटता येतो. जसजसे नामस्मरण वाढू लागेल तसतसे सद्गुरूंच्या प्रती प्रेम आपोआपच वाढू लागते. अनुभवांच्या पाठीमागे न लागता नामाच्या पाठीमागे लागावे, म्हणजे अनुभव तुमच्या पाठीमागे लागतील. अनुभव येत नाही म्हणून सद्गुरूंची भक्ती सोडू नये. आपली पात्रता म्हणजे अनुभव वाढली म्हणजे अनुभव आपोआप येतात. अनेक विषय पुन्हा पुन्हा भोगून शरीराची वाट लागते म्हणून कोणी विषय सोडत नाही. परंतु नाम घेऊ लागल्यानंतर मन लागत नाही, मनात नको ते विचार येतात, उच्चाटन होते इत्यादी तक्रारी करून काही महाभाग नाम सोडून देतात. नामस्मरण करायला बसले की कंबर दुखते म्हणतात, परंतु हीच मंडळी लग्नाच्या वरातीसमोर गाढवासारखे आवाज काढून कंबर वाकडी तिकडी करून नाचतात. तेव्हा यांच्या कमरेमध्ये हजार घोड्यांची शक्ती हजर होते आणि देवाचे नाव घेताना या मंडळींची कंबर म्हाताऱ्या माणसाप्रमाणे खिळखिळ होते. आपणच आपले मित्र आहोत आणि आपणच आपले शत्रू आहोत. आपण जर आत्मप्रेरित होऊन नामस्मरणाला लागलो तर निश्चितच आपण नराचे नारायण होऊ. काळ हा कोणासाठीही थांबत नाही.
घड्याळाच्या प्रत्येक ठोक्याबरोबर आपले आयुष्य घटत असते. म्हणून प्रत्येक क्षणाला नामस्मरण करून तो भगवंताच्या कृपेने मिळालेला क्षण सार्थकी लावला पाहिजे. नरदेहाची प्राप्ती अत्यंत दुर्लभ आहे आणि त्यात पुन्हा सुदृढ शरीर असणे हे परमभाग्याचे लक्षण आहे. तरी हे लक्षात घेऊन आपला देह भगवंताच्या म्हणजे सद्गुरू भक्तीसाठी उपयोग करावा. जो सद्गुरूंच्या समोर बोलताना मर्यादा ठेवीत नाही तो दोन पायाचा बिनशेपटाचा भुंकणारा कुत्राच समजावा. ज्याचे मस्तक सद्गुरू भगवंताच्या चरणी झुकत नाही ते मस्तक नसून ती स्मशानातील डोक्याची कवटी समजावी. सद्गुरू भगवंतापुढे अत्यंत नम्रपणे वागावे. तेथे नाटकी नम्रता असू नये. आपण जशी भक्ती करावी अगदी तशीच फळे भोगावीत. आपल्याला पुढे पश्चातापाची पाळी येऊ नये याची वर्तमान स्थितीतच काळजी घ्यावी. आपला वर्तमान स्थितीतला प्रत्येक क्षण भगवंताच्या नामामध्येच लावावा. म्हातारपणी चिंता लागू नये असे वाटत असेल तर आत्तापासूनच आपले आचरण पवित्र अशा भगवंताच्या नामाने पवित्र ठेवा. याच जन्मामध्ये भगवंताची प्राप्ती होईलच अशा भावनेने भगवंताची तथा सद्गुरूंची भक्ती करावी. सद्गुरूंना आपल्या आजोबा पणजोबाप्रमाणे मानू नये. सद्गुरू मानव नसून प्रत्यक्ष भगवंतच आहेत अशी भावना ठेवावी. सद्गुरूंचे आचरण पाहून त्यावरून त्यांची योग्यता ठरवू नये. एकदा सद्गुरूंना शरण गेल्यावर ते शिष्याला परब्रह्मच असतात. सद्ग्रंथाचे वाचन नेहमी ठेवावे म्हणजे आपली बुद्धी शुद्ध राहते. देहबुद्धीच्या लोकांनी लिहिलेले वाचावे, परंतु आपली बुद्धी ताळ्यावर ठेवून वाचावे. त्यातले सद्ग्रंथांना संतांना मान्य असेल तेच ग्रहण करावे, अन्यथा ते वाचू नये. शक्यतो आत्मसाक्षात्कारी संतांचेच वाचावे. आपला बुद्धिभेद होईल अशा ठिकाणी जाऊ नये. वाटेल ते झाले तरीसुद्धा सद्गुरू भक्तीपासून दूर जाऊ नये. जेणेकरून सद्गुरू भगवंतांची भक्ती वाढेल अशीच संगत ठेवावी. सद्ग्रंथांनी नामस्मरणयुक्त सद्गुरू भक्ती असा आपला सिद्धांत ठेवावा. नामधारकाने काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर या बलाढ्य शत्रूंना जिंकण्याचा नेहमी प्रयत्न करावा. भगवंताचे नाम कंठी धारण केले म्हणजे ते बलाढ्य शत्रू नरम पडतात. आज आपण इथेच थांबू. श्रीराम. हरिओम तत्सत.